बघा, दोन नळ ए व बी एकत्रपणे एक टाकी 4 तासात भरतात. टाकी एक एकट्या नळाने भरण्यास बी नळाला ए नळापेक्षा 6 तास जास्त लागतात सर. तर ती टाकी फक्त ए नळाने किती वेळात भरेल असा प्रश्न. नळ टाकी घटकावर आधारित सोडवायचा कसा? लेकरांनो, लक्ष द्या. गणित काय म्हणते? ती टाकी एक एकट्या नळानं जर का भरली तर बी नळाला ए नळापेक्षा 6 तास जास्त लागतात. म्हणजे उदाहरणार्थ एक एकट्या नळानं जर भरली तर उदाहरणार्थ एकटा ए हा नळ जर टाकी यक्स तासात भरत असेल तर बी नळाला ए नळापेक्षा 6 तास जास्त लागतात. ओके, हे समीकरण स्वरूप त्यांची कार्यक्षमता संपूर्ण टाकी भरण्याची. एका तासाची टाकी भरण्याची काय येईल? एका तासाचं ए बी च कार्य एका तासामध्ये हा बी किती टाकी भरल? तर 1 छेद यक्स छेद 6. लक्षात घ्या. तर ए एका तासामध्ये किती टाकी भरल हो? तर 1 छेदस्थानी यक्स. हे अशा पद्धतीची मांडणी करा. आता लक्षात घ्या काही गोष्टी अशा. बघा, हे दोन्ही नळ ए आणि बी एकत्रपणे एक टाकी 4 तासात भरतात. लक्षात घ्या. एका तासात किती भरणार? एका तासामध्ये ते टाकी भरणार 1/4. 4 तासातला 1 तास एवढी टाकी भरणार. एका तासाचं हे समीकरण स्वरूप दोन्ही नळाचं कार्य इथं अधिक स्वरूपामध्ये आम्हाला दर्शवायचं. 1 छेदस्थानी यक्स अधिक 1 छेदस्थानी यक्स अधिक 6. लक्षात घ्या.
दोन अपूर्णांक. हे लक्षात आलं ना तुमच्या? एका तासाचं हे बीचं कार्य, एका तासाचं हे एचं कार्य. जर दोन्ही नळ 4 तासामध्ये टाकी भरतात तर एका तासामध्ये दोन्ही नळ किती टाकी भरतील? तर चार तासातला एक तास एवढी टाकी भरतील. लक्षात आलं तुमच्या? 4 तासातला एक तास एवढी तास टाकी ते दोन्ही नळ एका तासामध्ये भरतील. मग इथं अपूर्णांकाची बेरीज आपण नेहमीप्रमाणे जशी करतो तशी छेद समान करून, छेद समान होत नाही, तिरप्या गुणाकारानं छेद समान करा. जसं की यक्स गुणीला एक यक्स अधिक यक्स अधिक 6 गुणीला एक म्हणजे यक्स अधिक 6 असंच उत्तर येते. छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार, या एक्सने या पदाला गुणा, यक्स गुणीला यक्स म्हणजे यक्स वर्ग अधिक चिन्ह यक्स गुणीला 6 म्हणजे 6 एक्स, समोर 1 छेद 4. लक्षात आलं तुमच्या? पुढे चला सर. मग आता हा संपूर्ण जो काही अपूर्णांक आहे, अंशामध्ये छेदामध्ये जी काही पदं आहेत, ही 4 संख्या इकडे येताना या पदासोबत काय होणार? तर गुणीला जाणार. यक्स अधिक यक्स अधिक 6 छेदस्थानी यक्स वर्ग अधिक 6 एक्स, समोर राहणार फक्त हा एक. लक्ष द्या बरं का. आता हे 4 नुसते एकटे नाहीत, त्याच्या सुद्धा छेदस्थानी एक आहे. कोणतीच संख्या कोणतंच पद एकटं नसते, छेदस्थानी एक हा असतोच. म्हणजे आता हे दोन अपूर्णांक झाले. अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदाछेदाचा होत असतो, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. म्हणजे 4 गुणीला एक्स 4 एक्स अधिक 4 गुणीला एक्स 4 एक्स अधिक 4 सक 24. आता भागीला 1 गुणीला एक्स वर्ग म्हणजे एक्स वर्ग अधिक 1 गुणीला 6 एक्स म्हणजे 6 एक्स. लक्षात घ्या, समोर हा एक. आता हे पद अंशातले लेकरांनो एकटे करा, जसं की 4 एक्स अधिक 4 एक्स अधिक 24, या एक कड जाताना हे पद गुणीला स्वरूपात मांडायचे. का मांडायचे सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल गुणीला स्वरूपात मांडावी लागते. लक्ष द्या. हे इथपर्यंत गणित तुम्हाला कळालं असेल. आता 4 एक्स अधिक 4 एक्स अधिक 24 बराबर हा गुणाकार करून टाका. 1 गुणीला एक्स वर्ग म्हणजेच 1 एक्स वर्ग. नुसते एक्स वर्ग मांडले तरी काही बिघडत नाही. हे 6 एक्स गणिताला इकडं यासाठी लिहू की तुम्हाला ते स्पष्ट दिसावं. लक्षात घ्या, 4 एक्स 4 एक्स 24, 4 एक्स अधिक 4 एक्स अधिक 24 बराबर एक्स वर्ग अधिक 6 एक्स.
आता हे सगळे पद इकडे न्यायचे, लक्ष द्या. हे जे सगळे पद आहेत ना, हे सगळे इकडे न्यायचे, म्हणजे विरुद्ध दिशेनं मांडायचे. मांडत असताना काय होणार, याच्यामध्ये काय बदल होणार बघा. हे यक्स वर्ग अधिक 6x या पदाकडे हे 4x नेल्यावर वजा स्वरूपात मांडावे लागतात सर, हे 4x नेल्यावर वजा स्वरूपात मांडावे लागतात सर, आणि हे 24 नेल्यावर वजा स्वरूपात मांडावे लागतात सर. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे वाघ सर तुम्ही नेहमी नेहमी का सांगता? सांगितल्याशिवाय पाठ होणार नाही, भक्कम पट्टी केल्याशिवाय लक्षात राहत नाही. लेकरांनो लक्ष द्या, प्रॅक्टिस, सराव. अशक्य ते शक्य करिता सायास. तुकाराम महाराजांना अभंगामध्ये सांगितलं की अशक्य गोष्टी शक्य करायच्या असतील तर सायास म्हणजे सराव करा, आणि सरावानं हे सगळं तुमच्या पाठ व्हावं हा माझा उदात्त हेतू म्हणून हे नेहमी नेहमी वाघसर सांगतात. आता लक्ष द्या, यक्स वर्ग अधिक 6x वजा 4x म्हणजे काय उत्तर येणार, तर अधिक 2x, समोर वजा 4x वजा 24. आता यक्स वर्ग अधिक 2x वजा 4x, लक्षात घ्या इथं एक संख्या अधिक आहे, एक संख्या वजा आहे. अशा वेळेस मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडायचं असतं. म्हणजे 4तून 2 गेले 2, अर्थात हे 2x, इथं वजा 24, हे वर्ग समीकरण तयार होते. आता वर्ग समीकरणाची सोडवणूक कशी करतात सर? वर्ग पदाचा सहगुणक आणि स्थिर पदी यांचा जो काही गुणाकार येईल त्या आलेल्या गुणाकाराचे असे अवयव पाडायचे की त्या पाडलेल्या अवयवांची बेरीज मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी. वर्ग समीकरणे इयत्ता 8वी, हे आम्ही इयत्ता 8वी मध्ये शिकलो. म्हणजे इथं स्थिरपदी वजा 24, वर्गपदाचा सहगुणक इथं दिसत नसला जरी तरी एक आहे. यक्स वर्ग हे वर्गपद आहे, याचा सहगुणक म्हणजे सोबती कोणता आहे एक, एक न यक्स वर्गाला गुणलं, गुणाकार यक्स वर्ग एवढाच येतो. इथे एखाद्या वेळेस 2 4 6 8 असे काही नंबर तुम्हाला पाहावयास मिळतात, ते नंबर असतात वर्गपदाचा सहगुणक. इथं तो सहगुणक एक आहे, एक गुणीला वजा 24 म्हणजे गुणाकार वजा 24. तर या वजा 24 चे असे अवयव पाडायचे की त्या पाडलेल्या अवयवांची बेरीज मधल्या पदाच्या सहगुणका एवढी म्हणजे या वजा 2 यक्स एवढी यावी. आता कसे पाडायचे सर ते, तर लक्ष द्या.
तर हे अवयव असे पाडा की वजा 6 आणि अधिक 4. बघा, एक तर वजा या दोन पदाचा जर गुणाकार केला तर वजा 24 येतो आणि बेरीज जर केली तर हे मधलं पद येते. बघा कसं, वजा गुणिला अधिक वजा आणि 6 चोक 24, वजा 6 अधिक 4. आता बेरीज करा, वजा 6 अधिक 4 म्हणजे काय येणार? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह देणे, म्हणजे वजा 6 अधिक 4 म्हणजे काय? गोळा बेरीज वजा 2. हे पद मांडत असताना कसे चलपदासह मांडायचे. आता वजा 6x अधिक 4x म्हणजेच वजा 2x. Okay, असा त्याचा अर्थ. त्याची मांडणी करत असताना एक विशेष काळजी अशी की एक्स वर्ग वजा 6x असं मांडा, अधिक 4x असं मांडा आणि मग मांडा वजा 24. वजा 6x अधिक 4x म्हणजेच वजा 2x. Okay, इथं झाले सर दोन समीकरण. आता एक्स कॉमन काढा, इथं एक्स वजा 6 म्हणजे याचा अर्थ तोच आहे, एक्स गुणिला एक्स म्हणजे एक्स वर्ग आणि वजा चिन्ह एक्स गुणिला 6 म्हणजे 6x. आता इथं अधिक 4 कॉमन काढा, कंसामध्ये एक्स वजा 6, अर्थ तोच, 4 गुणिला एक्स 4x अधिक वजा वजा आणि 4 सक 24. ओके, लक्षात घ्या, कंसातील पद एका कंसात घ्या, हे कॉमन आहेत, हा कंस या एक्सला कॉमन आहे आणि हाच कंस या 4ला कॉमन आहे, म्हणजे गुणिला आहे असा अर्थ. एक्स वजा 6 एक्सलाही गुणिला आहेत, एक्स वजा 6 4लाही गुणिला आहे, म्हणून हे एक्स वजा 6 एका कंसात घ्या आणि दुसरा कंस अर्थात कंसाबाहेर असलेले हे पद दुसऱ्या कंसामध्ये टाका. अर्थ तोच आहे, एक्स वजा 6 एक्सला गुणिला, एक्स वजा 6 4ला गुणिला. ओके, मग आपल्याला उत्तराप्रत जायचं कसं सर? आता एक एक रास वेगळी करा, एक्स वजा 6 आणि बराबर असते 0. आता एक्सला एकटं करा, हे 6 तिकडे जाताना अधिक स्वरूपात. लक्षात घ्या, हे जे एक्स अधिक 4 आहेत लेकरांनो, एक्स अधिक 4 समोर 0 असते. आता एक्सला जेव्हा तुम्ही एकटं करता तेव्हा हे 4 वजा होतात आणि वेळ कधीच निगेटिव्ह नसते. वेळ कधीच निगेटिव्ह म्हणजे काय सर? तर वजा स्वरूपात कधीच नसते, वेळ कधीच निगेटिव्ह नसते. म्हणून उत्तर काय? एक्स म्हणजे 6. याचा अर्थ असा लेकरांनो लक्षात घ्या, ए नळ किती तर 6 तासात ती टाकी भरेल.
तर हा बी नळ, या बी नळाला ए पेक्षा 6 तास जास्त लागतील टाकी भरायसाठी. म्हणजे हे एक्सची किंमत 6 आणि 6, हा बी नळ ती टाकी 12 तासात भरतो. आता दोन्ही नळ ती टाकी किती तर 4 तासात भरतात का, हा पडताळा घ्यायचा असेल तर दोन्ही नळाची कार्यक्षमता गुणिला स्वरूपात अंशस्थानी आणि कार्यक्षमतेची बेरीज छेदस्थानी 12 6 18. आता 6 3 18 आणि 3 चूक 12, हा पडताळा योग्य ठरतो तुमचा. मग प्रश्न जो विचारला की फक्त ए नळाने ती टाकी किती वेळात भरेल, त्याचं उत्तर तिकडं मांडलं वाघसरनं 6 तास. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघसरे प्रश्न आणता कुठून अशा कॉमेंट गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज अशा असंख्य प्रश्नांचा सराव करतो. शक्य झालं तुम्ही सुद्धा ग्रुपचे सदस्य व्हा. मला असा प्रश्न पडतो लेकरांना दररोजचा हा सराव करत असताना की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे की दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि दररोजच्या सरावामुळं काय होईल, तुमच्या मनामध्ये असलेली गणिताची भीती पळून जाईल. दुसरा फायदा असा, गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, नळ टाकी आणि हा प्रश्न काळ काम वेग या घटकाशी सुद्धा रिलेटिव्ह आहे, म्हणून काळ काम वेग आणि नळ टाकी ह्या दोन्हीही प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.